Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. आचारसंहितेच्या काळामध्ये कायद्याचा भंग करणाऱ्या व्यक्तीची कोणतीही गय केली जाणार नाही, असा इशारा ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी दिलाय. तर कायद्याचे रक्षण करणाऱ्या, पालन करणाऱ्या व्यक्तीचा सन्मान करणार असल्याचं मत त्यांनी मांडलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओतूर तालुका जुन्नर गावामध्ये पोलिसांकडून पथसंचलन करण्यात आलंय. या संचलनात पोलीस उपनिरीक्षक अनिल केरूरकर, अजित पाटील आणि एक्क्याऐंशी पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असल्यानं या काळात कायद्याचं संरक्षण आणि रक्षण तसेच पालन करण्यात यावे अशा प्रकारचा संदेश पोलिसांच्या वतीनं देण्यात आला असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी सांगितलंय. निवडणुकीची तयारी पूर्ण झाली असून पोलीस पाटील संघटनेची देखील बैठक या पार्श्वभूमीवर घेण्यात आली असल्याचं थाटे यांनी सांगितलंय.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ओतूर शहरामध्ये आपण पोलिसांचा रूट मार्च काढलेला आहे. सदर रूट मार्चमध्ये तीन पोलीस अधिकारी आणि एक्क्याऐंशी पोलीस कर्मचारी हजर होते. सदर रूट मार्चचा उद्देश असा होता, आता जी येऊ घातलेली लोकसभेची निवडणूक आहे त्या संदर्भात सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या पोलिसांच्या ब्रीदवाक्याप्रमाणे सज्जनांचे रक्षण करणे आणि दुर्जनांचा नाश करणे. जे कोणी निवडणुकीमध्ये चांगली कामं करणारे, गव्हर्नमेंटची कामं करणारी माणसं असतील त्यांना पोलीस दलाचा पूर्णपणे कायदेशीर सपोर्ट असेल आणि जे कोणी कायदा हातात घेऊ पा पाहतील त्यांना त्यांची कायद्याने गय केली जाणार नाही, त्यांना कायद्याने कायदेशीर कारवाई केली जाईल. हा उद्देश या रूट मार्चचा होता. आणि त्याचबरोबर प्रशासन, पोलीस विभाग या निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्णपणे सुसज्ज आहे, सज्ज झालेला आहे, आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे, हे यातून आपल्याला सांगून देतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नयन डुमरे, ओतूर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.